जिल्हा विकास समन्वय आणि सनियंत्रण समितीची बैठक दिनांक आठ मार्च रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान जिल्हा नियोजन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, भंडारा येथे आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीला अध्यक्ष म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासह आमदार नाना पटोले यांनी उपस्थित राहून विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी विकासात्मक कामे लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना प्रत्येक योजनेचा लाभ तात्काळ लाभ मिळवून द्यावा असे निर्देश देण्यात आले. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, राष्ट्रीय ग्रामीण पाणीपुरवठा योजना, रोजगार हमी, खनिकर्म यासारख्या विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होऊन जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला जिल्हा परिषद भंडाराच्या अध्यक्ष कविता उईके, जिल्हाधिकारी भंडारा डॉक्टर संजय कोलते, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे तसेच भंडारा जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकारी वर्ग उपस्थित होते.